मी स्वतः obc आहे असं बोलणारे देशाचे पंतप्रधान NaredraModi, दुसरीकडे obc आमचा कोर वोटर आहे असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस. पण जेव्हा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाचा विषय येतो त्यावेळी खरंच भाजप हे ओबीसींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे का, हा प्रश्न पडतो. महाराष्ट्रात भाजप हे obc आणि मराठा या दोन्ही दगडांवर एकाच वेळी पाय ठेवण्याचा प्रयत्न करत आहे का, याच प्रश्नाची उकल करण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. तसेच येणाऱ्या काळात भाजप कोणत्या जातीय समीकरणांना हाताशी धरून आपलं राजकारण करू पाहतंय याचंही विश्लेषण या निमित्ताने आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. विषयाला सुरुवात करण्याआधी भाजपच्या इतिहासावर आपण एक नजर टाकूया. भाजपमध्ये सुरुवातीला जे नेतृत्व होतं त्यामध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व होतं, त्यामुळे त्याला ब्राह्मणांचा पक्षही बोललं जायचं. भाजपचा जन्म जवळपास 90च्या दशकातला, ज्यावेळी मंडल आयोगाच्या शिफारसी अंमलात आणल्या जात होत्या, त्यावेळी obc हा राष्ट्रीय राजकारणातील महत्त्वपूर्ण घटक ठरला. भाजपला त्यांची शेंडी जानव्याचा पक्ष ही ओळख पुसायची होती, त्यामुळे हिंदुत्वासोबतच त्यांच्या जातीय राजकारणाच्या केंद्रस्थानी आला obc. पण त्यावेळी महाराष्ट्राच्या दृष्टीने बघायचं झालं तर या समाज घटकावर काँग्रेससहित राष्ट्रवादी जी नंतर उदयाला आली आणि शिवसेना जी भाजपचाच मित्रपक्ष होती त्यांची जास्त पकड होती. पण भाजपने ओबीसींना जवळ घेण्यासाठी योजनाबद्ध प्रयत्न सुरू केले, त्यामुळे आपल्याला नंतरच्या काळात भाजपमध्ये तयार झालेलं नेतृत्व हे obc नेत्यांचं होतं हे दिसेल. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची पकड जरी ओबीसींवर आणि ग्रामीण महाराष्ट्रावर असली तरी त्यांचे निवडून आलेले चेहरे हे प्रामुख्याने प्रस्थापित मराठा नेतेच होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तर प्रस्थापितांची मोठ बांधलेला पक्ष म्हणूनही संबोधलं जातं. याचाच धागा पकडत भाजपने महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे अशा नेत्यांना मोठी ताकद दिली. एवढंच नाही तर निवडणुकीत उमेदवारी देताना ओबीसींना जास्त संधी दिली. महाराष्ट्रातल्या भाजपने केलेला माधवचा प्रयोगही खूप गाजला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी जिथे त्यांची धुरा सरंजामी नेत्यांवर टिकून होतं त्याला छेद देण्यासाठी भाजपने मराठे इतर मोठ्या संख्येने असलेल्या जातींना एकत्र करण्याचा प्रयोग केला. माधव म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी ह्या प्रमुख जाती. हा प्रयोग सुद्धा यशस्वी झाला. आज भाजप महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष म्हणून उभा राहण्यात मराठे इतरांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे 2014मध्ये भाजपने विधानसभेला सामोरं जाताना धनगर समाजाला ST मध्ये समावेश करून घेण्याचं आश्वासन दिलं होतं. शिवाय राम शिंदेसारख्या नेत्यांना 2 वेळा पराभूत होऊनही ताकद देणं हा ओबीसींना जपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तरीही आता या भाजपच्या रणनीतीत कमालीचा बदल झालेला दिसतोय. एव्हाना भाजपला हे कळून चुकलंय की सत्तेत कायम राहायचं असेल तर प्रस्थापित जातींना किंवा त्यांच्या नेत्यांनाही जवळ केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर त्यासाठी मोठी मोहीम भाजपमध्ये सुरू झालेली आहे. त्याचाच परिणाम महाराष्ट्रातही दिसतो. आज भाजपमध्ये दुसऱ्या पक्षातून आलेले प्रस्थापित मराठा नेते हे त्याचंच प्रतीक आहे. एका राजकीय विश्लेषकाने सांगितलं की भाजप सध्या महाराष्ट्रात पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील सर्व मराठा नेत्यांना घेण्यासाठी प्रयत्न करतो. त्यामुळेच आपल्याला राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, शिवेंद्रराजे भोसले, उदयनराजे भोसले, नारायण राणे, गणेश नाईक, महाडिक यासारखे प्रस्थापित मराठा नेते 2014 पासूनच आजपर्यंत भाजपमध्ये आल्याचे दिसते. अजूनही राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांसहित अनेक मराठा नेत्यांवर भाजपचा डोळा आहे. हे कशामुळे सुरू आहे? तर obc वोटरवर टिकून असणाऱ्या भाजपला आता मराठा हाही त्यांचा कोर वोटर बनवायचा आहे. 2014 पासून त्याची सुरुवातही झाली. शिवाय भाजपने ज्या शिंदेच्या शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला जवळ केले तिथेही आपल्याला सर्वाधिक मराठा चेहरेच दिसतील. किंबहुना एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मराठा नेता म्हणूनच प्रतिबिंबित केल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत काय तर भाजप सर्वांना सामावून घ्यायचं धोरण राबवत आहे असं आपल्याला दिसतं. इथं एक उदाहरण पाहणं गरजेचं आहे, ते उत्तर प्रदेशातल्या मायावतींच्या बहुजन समाज पक्षाचं. 2007 साली बसपा उत्तर प्रदेश सारख्या देशातल्या सर्वात मोठ्या राज्यात एक हाती बहुमत मिळवून सत्तेत आला. मुख्यमंत्री बनल्या मायावती. त्या निवडणुकीत त्यांनी सर्व जातींना सामावून घेण्याचं धोरण मांडलं. लोकांना ते आवडलंही. निवडणुकीत त्याचा कौलही जनतेने दिला. परंतु मायावतींच्या बसपाची ती सर्वात मोठी राजकीय चूक ठरली. तेव्हापासूनच त्या पक्षाला अधोगती लागली, ज्यातून तो पक्ष अजूनही सावरलेला नाही. कारण ज्या प्रस्थापित जातींना विरोध करून बसपाने त्यांचं राजकारण केलं, त्याच प्रस्थापित किंवा उच्चभ्रू असणाऱ्या यादव आणि ब्राह्मण समाजाला जवळ केल्यानंतर या समाज घटकांमध्ये असलेले मतभेद हे बसपाला हाताळता आले नाही. आज महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या निमित्ताने obc विरुद्ध मराठा हा संघर्ष उभा राहत असतानाही भाजपला हे दोन दगडांवर पाय ठेवणं राजकीय अधोगतीकडे तर नेणार नाही ना, हा प्रश्न पडतो. कारण मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य करताना भाजप एकीकडे विखे पाटील आणि शिवेंद्र राजेंना पुढं करून मराठा समाजाला हो आम्ही तुम्हाला कुणबीत घेण्याचा मार्ग मोकळा करत आहोत असा विश्वास देते. दुसरीकडे फडणवीस आम्ही सरसकट हा शब्द वापरला नाही हे सांगून भाजप ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही हाही विश्वास ओबीसींना देते.
हे दोन दगडांवर पाय ठेवणं भाजपला अडचणीत टाकणार आहे. एकीकडे Maratha विरोधी अशी फडणवीसांची प्रतिमा रंगवली जात असताना मराठ्यांना obc आरक्षणाचे वाटकरी केल्याचा रोषही obc मतदारांनी भाजपवरच काढला तर मग घर का ना घाट का अशी परिस्थिती भाजपची होऊ शकते. दोन समाज घटकांच्या अपेक्षा पूर्ण करत असताना सुरू असलेली भाजपची कसरत त्यांना अधोगतीला नेते की मग प्रस्थापित Maratha नेत्यांना हाताशी धरून ओबीसीच्या हिताचं रक्षण करण्याचा दावा करणं ही रणनीती भाजपला यश मिळवून देईल हे पाहण्यासारखं असेल. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही केलेलं हे राजकीय विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.